नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण हा मोत्याचा दिवा स्टँड कसा बनवायचा ते बघणार आहोत. हे असा हा एल ई डी लाईट आहे, हा याच्यामध्ये आपण घालून घेऊ, मग कसा दिसतो बघा. आता दिवाळी जवळच येते आहे, तेव्हा ह्या दिव्यांचा वापर आपल्याला होऊ शकतो. तर चला बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते ते. आपण मोतिया कलरचे सहा नंबरचे मोती घेतलेले आहे, त्याचा मी हा राऊंड करणार आहे आतला सहा मोत्यांचा. त्याच्यानंतर डार्क केशरी कलरचे सहा नंबरचे मोती, नंतर मोतिया कलरचे पाच नंबरचे मोती आणि पाच नंबरचे पोपटी रंगाचे मोती आणि चाळीस नंबरचा तंगूस आणि कैची. असा सहा सहा नंबरच्या मोत्याचा पांढऱ्या रंगाचा हा राऊंड आपण बनवला आहे. आता आपल्याला दोन ऑरेंज मोती, नंतर एक पांढरा मोती आणि दोन ऑरेंज मोती या पाकळ्या आपल्याला करायच्या आहे. या ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून पाठीमागून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. नंतर पुढच्या मोत्यात गेलो आपण, नंतर पुन्हा दोन मोती, नंतर एक पांढरा मोती, नंतर एक केशरी मोती. हा इथे एक मोती आहेच, तर या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. आपल्याला एकूण सहाचा राऊंड बनवायचा आहे, तर त्यासाठी पाच मोती आपल्याला घालायची आहे.
अशा पद्धतीने प्रत्येक मोत्यावरती आपल्याला पाच मोती घालायची आहे आणि सहाचा राऊंड पूर्ण करायचा आहे. इथे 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 मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता आपण या राऊंडच्या शेवटी आलेलो आहोत. या ऑरेंज मोत्यातून आपला धागा आलेला आहे. मग आपण या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेऊ आणि मग या पुढच्या ऑरेंज मोत्यातून. आता आपल्याजवळ तीन मोती आहे, एक, दोन आणि तीन. आता तीनच मोती कर घ्यायचं आहे आपल्याला सहाचा षटकोन बनवण्यासाठी. एक ऑरेंज मोती, एक पांढरा आणि एक ऑरेंज. नंतर या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची या. नंतर पुन्हा या पांढऱ्या मोत्यातून, नंतर या वरच्या ऑरेंजमधून, नंतर या ऑरेंजमधून, नंतर या पांढऱ्या मोत्यातून. आता इथे आपल्याला कळी बनवायची आहे. दोन ऑरेंज, एक व्हाईट आणि एक पोपटी. नाही, एक हा पांढरा काढून टाकू आपण. इथे आपण पोपटी घेऊ आणि एक पांढरा. हे पाहिजे असा हा पांढरा मोती सोडून द्यायचा आणि या पोपटी कलरमधून या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. ओढून घ्यायचं चांगलं. पुन्हा दोन केशरी मोती, तर या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई काढून घेऊ. हे पाहिजे अशी कळी. आता या पांढऱ्या मोत्यावर जायचं, या दोन ऑरेंज मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि मग या पांढऱ्या मोत्यातून. आता पुन्हा इथेच असाच षटकोन बनवायचा. दोन ऑरेंज मोती, एक पोपटी आणि एक पांढरा. या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई काढली, अरे सॉरी. आता हा पांढरा मोती सोडून द्यायचा आणि या पोपटी मोत्यातून खाली अशी सुई काढून घ्यायची.
हे पहा अशी. पुन्हा दोन केशरी मोती आणि या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता या पांढऱ्यावरती पाकळी करायची, नंतर या या आणि या चारी याच्यावरती चारी पांढऱ्या मोत्यांवरती आपल्याला ही अशी पाकळी बनवायची. मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता या अशा कळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. हे पहा, आता ही शेवटची कळी होती. आता या याच्यातून पांढऱ्या मोत्यातून आपण सुई काढून घेतली. आता आपण या या सर्व मोत्यावरती पुन्हा कळी बनवायची आहे. षटकोन बनवायचा आपल्याला या आतल्या पांढऱ्या मोत्यांवरती. दोन ऑरेंज, एक पांढरा आणि पुन्हा दोन ऑरेंज. ज्याच्यातून आपण काढला होता ना धागा, त्यातूनच पुन्हा काढून घ्यायचा असा. हे पहा, या कळ्या आहे आणि नंतर हा आतला भाग आहे. पुन्हा या दोन मोत्यातून आपल्याला सुई वरती आणायची आहे, ऑरेंज मोत्यातून या अशी. नंतर पुन्हा या पांढऱ्या मोत्यातून इथे पुन्हा आपल्याला चौकट बनवायची आहे. एक एक ऑरेंज मोती, एक पांढरा आणि ऑरेंज. ज्या मोत्यातून आपण सुई काढली होती त्याच मोत्यातून हे असं. मग हा दोरा फिरवून घ्यायचा आपल्याला चारी मोत्यातून. नंतर या खालच्या दोन मोत्यातून, दोन ऑरेंज मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. नंतर या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा जो आहे ना पांढरा, याच्यातून. नंतर त्याच्या पुढे हा ऑरेंज आहे, हा ऑरेंज मोती, हे पहा, याच्यातून सुई काढायची. नंतर हा पुढचा ऑरेंज मोती, नंतर हा पांढरा मोती.
पुन्हा षटकोन, दोन ऑरेंज, एक पांढरा आणि दोन ऑरेंज. ज्या मोत्यातून सुई काढली होती त्याच मोत्यातून आपल्याला पुन्हा सुई काढून घ्यायची. हे असं. मग या ऑरेंज दोन मोत्यातून सुई वरती आणली. हे पहा, या मोत्यातून ही अशी ओढून घ्यायचं चांगलं. नंतर या पांढऱ्या मोत्यातून पुन्हा चौकट, एक ऑरेंज, एक व्हाईट आणि एक ऑरेंज. या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची. मग पुन्हा या मैत्रिणींनो, या पाकळीला, या आधीच्या पाकळ्या याला खाली असं करायचं. हे पाहिजे जसं मी केलं आहे ना तसं त्याच्या पूर्ण फिरवून घेऊ आपण. नंतर या दोन मोत्यातून आपल्याला खाली यायचं. आता या मोत्यावरती, या मोत्यावरती, नंतर या मोत्यावर आणि या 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 मोत्यावरती या अशा कळ्या बनवायच्या आपल्याला, या अशा पद्धतीच्या. आणि या हिरव्या ज्या या इकडच्या आलेल्या पोपटीच्या याला खाली करायचं आपल्याला आणि इथे पांढरं येईल. तर मी करून घेते, तुम्हाला दाखवते. आता या आपल्या वरच्या कळ्या सगळ्या तयार झालेल्या आहे. आता आपली ही शेवटची कळी होती, तर त्याचा हा चौकट आपण बनवला होता. मग या मोत्यातून सुई फिरवून आपण या चारी मोत्यातून सुई फिरवली आणि त्यानंतर या मोत्यातून सुई बाहेर आलेली आहे. हे पहा, या पांढऱ्या मोत्यातून. आता आपल्याला एक ऑरेंज मोती घालायचा, नंतर एक पोपटी आणि एक केशरी, हे असं आहे. आता आपल्याला इकडनं पाठीमागून बघायचं आपण, इकडनं इकडनं सोपं जाईल. तर या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई आली होती, तर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची.
हे पहा, अशा पद्धतीने दिसेल आणि इकडनं हे असं असं येईल. पाठीमागून जर आपण केलं तर सोपं जाते आपल्याला. पुन्हा एक केशरी मोती, एक पांढरा मोती, पांढरा नाही सॉरी हिरवा मोती आणि पुन्हा केशरी. पुन्हा या पुढच्या कळीतला हा जो पांढरा मोती आहे या पांढऱ्या मोत्यातून सुई काढायची. पुन्हा तसंच करायचं. पुन्हा तसंच करायचं. एक ऑरेंज, एक हिरवा आणि ऑरेंज. या मोत्यातून सुई काढून घेतली. पुन्हा एक ऑरेंज, पोपटी आणि ऑरेंज. पुन्हा ऑरेंज, पोपटी आणि ऑरेंज.
हे पहा, हे असं झालं तयार, हे असं. आता आपल्याला या ज्या ग्रीन मोती आहे याच्यावर पुन्हा आपल्याला चौकट बनवायची आहे. तर आपण या मोत्यातून सुई काढू, नंतर या दोन मोत्यातून थोडंसं ओढून घ्यायचं ते. आता पुन्हा एक ऑरेंज, एक पांढरा आणि एक ऑरेंज, पांढरा, ऑरेंज आणि ऑरेंज. नंतर या ग्रीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. मग पुन्हा हा जो ऑरेंज मोती आहे याच्यातून सुई बाहेर काढायची. नंतर हा जो पांढरा आहे याच्यातून, म्हणजे हा पांढरा, हा ऑरेंज आणि हा ग्रीन, या तिन्ही मोत्यातून आपल्याला आता सुई बाहेर काढायची आहे. हे असं. आता पुन्हा इथे चौकट बनवायची. एक ऑरेंज, ऑरेंज, पांढरा आणि ऑरेंज, हे असं. मग या हा ऑरेंज कलर, हा पांढरा, पुन्हा ऑरेंज आणि ग्रीन, या चारही मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ऑरेंज, हा पांढरा आणि पुन्हा ऑरेंज आणि ग्रीन.
पुन्हा ऑरेंज, पांढरा आणि ऑरेंज, तीन मोती घेतले. नंतर या ग्रीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे अशाच पद्धतीने असे चौकट आपल्याला या हिरव्या मोत्यावरती, नंतर या आणि या असे बनवून घ्यायचे आहे. मग मी तुम्हाला दाखवते कसं दिसते ते. आता आपण या प्रत्येक मोत्यावरती, हिरव्या मोत्यावरती चौकट बनवलेली आहे. तर ही ही चौकट शेवटची आहे. मग या हिरव्या मोत्यातून आपला धागा बाहेर आलेला आहे. तर आता आपण गाठ मारायची. आता खाली जायचं आपण या ऑरेंज मोत्यातून. अशी गाठ मारू इथे आपण. पुन्हा एकदा मारून घेऊ आणि मग कुठल्याही पण एक दोन मोत्यातून सुई बाहेर काढून धागा कट करून टाकू. हे पहा, असं आपलं हे तयार झालं हा दिवा, दिवा स्टँड. आता आपण हा दिवा लावू याच्यामध्ये. या पाकळ्या, ग्रीन पाकळ्या ज्या आहे त्याला अशा वरती करून घ्यायच्या, हे असं. हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि जर हा व्हिडिओ जर तुम्ही नवीनच पहिल्यांदाच बघत असाल तर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. माझ्या या नवीन नवीन कलाकृती तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.